हे लोक बघा, सकाळ सकाळ आता टायरमध्ये हवा भरतात आहे. या लोकांनी गावावरून ती हवा भरायची मशीन आणलेली ऑलरेडी सोबत, तर ते लोक त्या टायरमध्ये हवा भरतात आहेत. साईमय सकाळ भावांनो. आता वाजलं सकाळच्या 6 आणि ह्या आयुषची सायकल इथं पंक्चर झाली होती, म्हणून अण्णा, हरीश आणि सूरज हे लोक मिळून टायर खोलत आहेत आता पंक्चर बनवण्यासाठी. आपल्याकडे ऑलरेडी सर्व पंक्चरचं सामान असतं, यासाठी लोक आता इथंच बनवतात ते पंक्चर. बघा, टायर खोलायला किती मेहनत लागते. आणि सकाळचा नजारा बघा, किती मस्त असं वातावरण वाटतं. थंडी वगैरे पण भरपूर आहे इथे. असा रस्ता सुमसाम वगैरे असतो सकाळच्या टायमात पण किती बघा. इथे गाडी, आपला टेम्पो, हे इकडचं इगतपुरीमधलं मंदिर हनुमानांचं. इथे गाडी उभी आपली. बघा, लोकांचा टायर खोलून झाला आहे लोकांचा. ते लोक टूब वगैरे काढतील आणि पंक्चर बनवतील. हे बघा, स्टेशनला आलो आम्ही लोक, ट्रेन लागली इथे. साईमय सकाळ भावांनो. सकाळचे आता कमीत कमी 7:45 वाजलेत. मंदिर आता खाली झाले, सर्व पोरं गेले सायकलने पुढे. आता आम्ही लोक थांबलोय पाठी.
हो मामा.
आता मी बघा इकडे सकाळ सकाळ नाश्ता करतोय.
चण्याची डाळ भिजशी घाला, कोबीची भाजी करायची आहे ना?
पुरी भाजी आणि कांदा भजी.
मग कधी?
सकाळ सकाळ आता मी नाश्ता करतोय. आम्ही लोक आता इगतपुरीवरून निघालोय गाडीमध्ये. मी आहे, दादा आहे, दादासाहेब, लोकेश, स्वप्नील. आता आम्ही चाललोय नाश्त्याच्या स्पॉटला नाश्ता घेऊन. आपल्या पाठी टेम्पो पण येतोय. टेम्पो तुम्हाला दाखवतो, थांबा. हे बघा, आपल्या पाठी आता टेम्पो पण येतोय, दिसतोय का? हा येतोय. आता आपण या इगतपुरी गावातून चाललोय. आम्ही लोक बघा आता भेळपुरी स्पॉटला पोहोचलोय. बेलपत्ता स्पॉटला, आपला मामा भेळवाल्यांच्या इथे. ओए, की भाभी हो! आमचे बाबू काका बघा सायकल चालवतात ते कसे. साईराम साईराम.
ओ साईराम.
साईराम, जय साईराम.
थांबव ना जागा बघून. पाण्याच्या टाक्याच्या इथे पोचलो आता आम्ही. इथे बघा पाण्याची टाकी पांढुर्ली. आणि आम्हाला बघा आता भाऊजी पण आणि आम्ही सेम टायमामध्ये पोचलोय. ओ साईराम, टायमिंग सेम झाला आपल्या दोघांचा पोचायचा.
पांढुर्ली रात.
आमचे बघा सलमान खान आमचे गॉगल बिगल लावून बसले एकदम. बाबू काका आमचे केळं खातात आहे.
मुंड्या बघ कशा सोडल्या.
हरिया आलाय बघा, चाय पितो हरिया. हे दो एक, हा दोन, हा तीन, ह्यो तिघ आता आता आलेत.
कारण काय माहिती का, सायकलवर बसलो ना मग दुखत नाही. असंच बसलो ना ते दुखतं. भ्यांच्या गोलाही लागले बघ.
काय आले? डोला आला, डोला.
डोला ला डोला,
<laughs>
हार नहीं मानेंगे, डोला आहे तो भी
टायगर अभी जिंदा है, तुझं चैन बनाने गया है.
जिंदा है.
साईराम. राम साईराम. तर सायकलवाले गेलेत पुढे घाट चढायला. आम्ही लोक अजून थांबलो इथे. आता हे लोक इथे बसलेत पांढुर्लीला. आणि आमचे बघा बिझनेसमॅन जिथे जिथे लॅपटॉप खोलून काम चालू आहे, लॅपटॉपवरती काम करतोय बघा. काल रात्री पण उशिरापर्यंत काम करत होता, आता परत काम करतोय. बाकीच्या इथे बसलोय. तिकडे बघा आता इडली वड्यावाला आलाय. तर आम्ही लोक आता इडली वडा खातोय. सर्व लोक बसलोय आम्ही लोक इथे. इडलीवाले खातो इथे. इथे इडलीवाला असतो पांढुर्ली टाकीच्या इथे इडलीवाला असतो. 20 रुपये प्लेट दिली आम्हाला, 20 रुपयाला 6. बघा आम्ही लोक आता वरती टेकडीवरती आलेलो आहे. त्या साईबाबा मंदिराच्या इथं पोचलो आहे. इकडे बघा जेवायला बसले ते लोक अगोदर.
खुल्ला होता. मग त्याला विचारलं सोडायला जाऊन तर हा बसा सोडतो तिथं वर सिन्नरला चाललोय. सिन्नर नको माहिती सोडतो.
हे सर्व बघतो ना लोक मला थांबवले
तिचा जेवण झालेलं आहे. हे आमचे टाइमपास, सर्वात जास्त टाइमपास करणारे माणूस
दिल्लीवाला दिल्लीवाले.
इकडे आमचे टकले शाहरुख खान.
भरपूर लाड करून ठेवतात.
सकाळ
सकाळ सकाळ सकाळ उठतात सकाळ.
सकाळ सकाळ सकाळ.
हा दुसरा लॉट आहे, दुसरा लॉट. पहिला लॉट संपला, हा दुसरा लॉट जेवायला बसला आता.
Thanks for charge me Lokesh ji.
ए भाई, आम्ही लोक बघा आता समृद्धी हायवेला आलो आहे. सिन्नरमधून आम्ही लोक समृद्धी महामार्गावरती जाणार आहे. समृद्धी महामार्ग बघा, माझ्या पाठी समृद्धी महामार्गाचा टोल आहे इथून. तर आता आम्ही लोक समृद्धीवरून चाललो आहे डायरेक्ट 10 मिनटात शिर्डी. आता या टोलवरून एंट्री केली की आम्ही 10 मिनटं शिर्डी. हा एक ब्रिज आहे, परत तिथे एक ब्रिज आहे बघा पाठी. सर्व समृद्धी महामार्गाचाच रोड आहे हा, पूर्ण जबरदस्त रोड आहे हा. आम्ही लोक बघा आता समृद्धी महामार्गावरती आलो आहे. आता बघा हे काय हायवे, एक नंबर, पूर्ण सुसाट. आता आम्ही लोक पोहोचलो आहे शिर्डीला. आता बस 1 किलोमीटर बाकी आहे. आता आपण साईबाबांच्या शिर्डी नगरीत पोहोचतोय 5 मिनिटातच. आणि आता आम्हाला तिकडे जाऊन आता रूम वगैरे बुक करायचं आहे पोरांसाठी, सर्वांसाठी, 2 दिवसासाठी. तर आता आपण चला मंदिराच्या जवळ गेलो की तुम्हाला दाखवतो मी साईबाबांचं दर्शन. शिर्डीच्या मंदिरात इथे आम्ही पोहोचलोय बघा आता. आता आम्ही चाललो आतमध्ये रूम बघायला. आता आम्ही रूम वगैरे बघतोय, तुम्हाला आणि मग भेटतो परत. वाजले किती आता? 6:30 वाजता आम्ही पोहोचलोय मंदिराकडे.